नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे एक घरात मोटर अडकलेली आहे, ते काढण्यासाठी आपण आलो होतो. तर बघू शकता असे घरात आहे मोटर. कमी जागेत आपण टांग लावलेली आहे. आणि यांचा काय विषय झाला होता, एकशे सत्तावीस फुटावर यांची मोटर अडकलेली. तिथून आपण रॉडची लाईन सोडून मोटर काढण्याचा प्रयत्न केला, तर हुकानं आपण अडकवून मोटर तिथून हलवली आणि वर काढत असताना एकशे पासष्ट एक पासष्ट फुटावर त्यांचा पडदा आहे. त्या पासष्ट फुटाच्या पडद्यात आल्यानंतर तिथं पडद्यातून एक दगड दगड बाहेर आल्यामुळे त्या दगडामुळे तिथं मोटर अडकून बसली आणि पण ताकद लावल्यानंतर जो मोटरीचा वरचा एन आर व्ही असतो, त्या एन आर व्हीतून मोटर कट होऊन तिथेच अडकून राहिली. मग आपण कण्याच्या साहाय्यानं ती मोटर त्यांना एक दोनशे फुटापर्यंत ढकलून दिली खाली आणि त्या जुन्या ज्या मोटरची पाईप केबल रश्शी होती ती आपल्याला परत वापरात आली आणि फक्त आपण नवीन मोटर आणून त्यांना परत ते जुनं साहित्य वापरून फिटिंग करून दिलेलं आहे. तर यात असा विषय झाला, त्यांचं जे जुनं साहित्य होतं ते वापरात आलं, बोर जे बंद पडलेलं ते परत आहे त्या जुन्या साहित्यात चालू झालं, फक्त नवीन मोटर आणून. आणि जी त्यांची पाण्याची अडचण होती ते आपण दूर केलेली आहे, कारण हे घराच्या बांधकामाला त्यांना पाणी हवं होतं, बघू शकताय आपण. तर ही त्यांचा आपण फायदा करून दिलेला आहे. म्हणजे जुनं बोर आहे ते वापरात आलेलं आहे, नवीन बोरचे त्यांचे पैसे वाचलेले आहेत आणि हे जुनं जे अडकून पडलेलं बोर जे त्यांचं नुकसान होत होतं ते आपण भरून काढलेलं आहे. तर आपण याचा जे पाण्याचा डिस्चार्ज आहे यात आपण फाल्कनची एक एच पीची बावीस स्टेजची मोटर आपण सोडलेली आहे. त्याचा मिनटाला पन्नास लिटर आणि तासाला एक तीन हजार लिटर फ्लो आहे. तो पाण्याचा फ्लो आपण बघू शकता. यात जुन्या मोटरची पाईप केबल रश्शी आपण वापरात घेतलेली आहे.
धन्यवाद.